जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांची पोलीस पाटील भरती परीक्षा केंद्रास भेट. चोवीस परीक्षा केंद्रावर सात हजार आठशे त्रेचाळीस परीक्षार्थींनी दिली पोलीस पाटील भरतीची परीक्षा. जालना जिल्ह्यात पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीस करिता रविवार बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी साडेबारा वाजेदरम्यान पार पडलेल्या परीक्षा केंद्रांना जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी भेट दिली. परीक्षा पारदर्शक व्हावी आणि गैरप्रकार होऊ नये याची पाहणी करून परीक्षा सुरळीत पार पडेल याची खात्री केली. तसेच परीक्षेच्या तयारीचा आणि व्यवस्थेचा देखील यावेळी आढावा घेतला. जालना जिल्ह्यातील पोलीस पाटील संवर्गाची पदभरतीसाठी जिल्ह्यातील जालना उपविभाग एकशे पंच्याऐंशी, भोकरदन उपविभाग दोनशे बेचाळीस, अंबड उपविभाग दोनशे एकावन्न आणि परतूर उपविभाग दोनशे चार असे एकूण सातशे चोवीस रिक्त पदांसाठी आज एकूण चोवीस परीक्षा केंद्रांवर लेखी परीक्षा आयोजित करण्यात आली होती. आज पार पडलेल्या पोलीस पाटील भरती परीक्षेला सात हजार आठशे त्रेचाळीस परीक्षार्थींनी परीक्षा दिली. जिल्हाधिकारी श्रीमती मित्तल यांनी येथील अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना आणि डॉक्टर बद्रीनारायण बारबाले महाविद्यालय जालना या परीक्षा केंद्रास प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीस ही अत्यंत शिस्तबद्ध, पारदर्शक आणि कार्यक्षम पद्धतीने यशस्वीरित्या पार पाडावी याकरिता सर्व परीक्षा केंद्रावर बैठक पथक आणि भरारी पथक यांची नियुक्ती करण्यात आली होते. या भरती प्रक्रियेमध्ये सर्व संबंधित उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, कर्मचारी, पोलीस यंत्रणा आणि तांत्रिक पथक यांनी उत्कृष्ट समन्वय तसेच कार्यक्षमता दाखवत उल्लेखनीय योगदान दिले. त्यामुळे सर्व परीक्षा केंद्रावर शांततापूर्ण वातावरणात परीक्षा पार पडली. कोणत्याही केंद्रावर अनुचित प्रकार घडला नसल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी शशिकांत हदगल यांनी दिली.